सुतारवाडी नाक्यावर वीरांगना महिला ग्राम संघ येरळ तर्फे बचत गट उपजीविका व्यवसाय प्रदर्शन. Raigad O V News. Sutarwadi दिनांक तेवीस हरिश्चंद्र महाडिक. वीरांगना महिला ग्राम संघ येरळ यांच्या वतीने उमेद अंतर्गत बचत गट उपजीविका व्यवसाय प्रदर्शन दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुतारवाडी नाक्यावरील पाशिलकर कॉम्प्लेक्समध्ये भरविण्यात आले होते. यावेळी येरळ, येरळ आदिवासी, ढोकळेवाडी, सुतारवाडी, कामत, गौळवाडी, दुरटोली आदी ठिकाणचे एकूण सव्वीस बचत गट सहभागी झाले होते. प्रत्येक बचत गटाने वेगवेगळे पदार्थ प्रदर्शनात ठेवले होते. प्रदर्शनाचे उद्घाटन वरदाताई सुनील तटकरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. त्यावेळी त्यांनी महिला बचत गटांना मार्गदर्शन करताना सांगितले, बचत गट हे उमेद वाढविणारे क्षेत्र आहे. महिलांना एकत्र आणणे ही साधी सोपी गोष्ट नाही. सावित्रीबाई फुले यांच्या मागे त्यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले हे होते, म्हणून त्यांनी मुलींसाठी शाळा काढली. आज हजारो मुली शाळेत शिक्षण घेत आहेत. प्रत्येक स्त्रीच्या मागे पुरुषाची साथ असते, म्हणून त्या विविध उपक्रम राबवत असतात. येथे आज जे विविध सव्वीस स्टॉल लागले आहेत याची सुरुवात माझ्या सुतारवाडी गावापासून झाली याचा मला अभिमान वाटतो. माझा गाव आदर्श कसा होईल, महिला सक्षम कशा होतील याकडे लक्ष देणे गरजेचे असून आदिती ताई आपल्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे मंत्रिपदापर्यंत मजल गाठली या गोष्टीचा आदर्श सर्व महिलांनी घ्यावा. आपण तयार केलेले चविष्ट पदार्थ मुंबईपर्यंत कसे जातील याकडे लक्ष देणे गरजेचे असून महिलांनी पापड, लोणचे या पदार्थाबरोबर पिशव्या, शबनम, पैठणी बनविणे आवश्यक असून महिलांनी आळस झटकून संधीचे सोने केले पाहिजे. विविध उपक्रम राबवून आनंद हसू आपल्या चेहऱ्यावर नेहमी असावा असे शेवटी त्यांनी सांगितले आणि सव्वीस स्टॉलमधून पदार्थ खरेदी केले. कार्यक्रमास विस्तार अधिकारी प्रशासक श्री सुनील गायकवाड, सरपंच सुरेश जाधव, शेतकरी सेवा संघाचे अध्यक्ष मनोहर साळवी, उपसरपंच कविता तटकरे, सदस्या विनिता महाडिक, माजी सदस्य सौ तटकरे, जीवनधाराच्या वेदक मॅडम, कृषी अधिकारी करुणा काळे, विस्तार अधिकारी प्रशासक Sunil Gaikwad, C R P Shweta Salvi, प्रभाग समन्वय नेहा पाटील, प्रभाग समन्वयक दुशांत मोकल, रोहा तालुका महिला अध्यक्ष प्रीतम पाटील तसेच पंचक्रोशीतील महिला पुरुष उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नेहा पाटील यांनी केले.
सर्व सोडा. काय सोडू नको, बांधून ठेवू नाही व्यवस्थित.
आत्ताच आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटन वीरांगना महिला बचत गट सगळ्या महिलांना विनंती करते की आपल्या उमेदच्या टाळ्याने स्वागत करावे. स्वागत. आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटन झालेले आहे मान्यवरांच्या.
आपले हक्काचे मराठी channel Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.